Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर.
विटा शहरातील धडाकेबाज युवा नेतृत्व माननीय ऋतुराज दीपक चव्हाण यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक नरवीर उमाजी नाईक युवक संघटना, विटा शहर, विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ विटा, समर्थ कार्डियाक ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस, IT विभाग, पुणे जिल्हा, ऋषिकेश केबल विटा आणि समस्त चव्हाण आणि मंडले परिवार. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात ड्रग्ज, गांजा, सावकारीनंतर आता अपहरणाचा देखील गुन्हा समोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पैशाची उचल परत न दिल्याने पळशी येथून एकाचे अपहरण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जत तालुक्यातील संभाजी गडदे यांचे अपहरण झाल्याबद्दल विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पैसे द्या मगच सोडतो असा फिल्मी स्टाईल फोन आल्यानंतर गडदे कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेतलीय. संभाजी तायप्पा गडदे, वय 45, राहणार पांडुदरी, तालुका जत यांचे 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास पळशी येथील खानापूर जत रस्त्यावरील शिंदे वस्ती येथून अपहरण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की ऊसतोड मजूर पुरवण्याकरिता उचल घेतली होती, परंतु सदर उचल वेळेत परत न केल्याने सप्रू कवठे याच्यासह अनोळखी तिघांनी पळशी हद्दीत संभाजी गडदे यांना जबरदस्तीने बोलेरो गाडीत घालून अज्ञात ठिकाणी डांबून ठेवले. यानंतर कवठे याने गडदे यांच्या नातेवाईकांना फोन करून पैसे घेऊन या मगच तुमच्या माणसाला सोडतो अशी पैशाची मागणी केली. यानंतर संभाजी गडदे यांचा मुलगा नितीन संभाजी गडदे याने विटा पोलिसात धाव घेऊन सप्रू कवठे याच्या विरोधात विटा पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. एकूणच विट्यात ड्रग्ज, गांजा, सावकारीनंतर आता अपहरणाचा देखील गुन्हा समोर आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.